अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भाविक भक्तांनो, आज आपण बघणार आहोत श्रावण मास विशेष शिवलीलामृतातील अध्याय दुसरा. हा अध्याय वाचल्याने निरनिराळ्या पूर्वपापांचा नाश होतो आणि नकळत झालेले उपोषण, जागरण आणि नामस्मरणाने एका व्याधाला शिवार्चन घडून तो कसा पापमुक्त झाला हे आपण बघणार आहोत. तर आता आपण बघूया शिवलीलामृतातील अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करून भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जान संघटता सुवर्ण करिकी. न कळता प्रासिले अमृत परी अमर करिकी यथार्थ. औषधी नेनता भक्षित परिरोग सत्य हरिकी. शुष्क तृण पर्वत अद्भुत नेनता बाळक अकस्मात. अग्निस्फुल्लिंग टाकीत परिभस्म यथार्थ करिकी. तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करून शिवस्मरण घडोका. हे का व्यर्थ हाका फोडिती शिव शिवनामे आरडती. अरे काहे उगेन राहती हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते याच्या हाता. ऐसी हेळना करी क्षणोक्षणी परी उमावल्लभ नाम ये वदनी. पुत्रकन्या नामे करुनी शिवस्मरण घडोका. महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण संतर्पण करी सदा. ऐसी शिरवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी होय बोहरी महत्पापा. त्या दिवशी बिल्वदळे घेऊनी यथा सांग घडले शिवार्चन. तरी सहस्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होनी जाईल. नित्य बिल्वदळे शिवाशी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नवे सत्य त्यांच्या दर्शने बहुत तरती. प्रातकाळी घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळून. पूर्वजन्मीचे दोष गहन माध्यान्ही दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शेष ही वर्णू शकेना. कपिलाषष्टी अर्धोदय संक्रमण महोदय गजच्छाया ग्रहण. इतुकेही पर्वकाळ ओवाळून शिवरात्रीवरुनी टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस त्याही वरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्यासी पार नाही.
वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती. यदर्थी सुरस कथा बहुत शौनकादिका सांगे सूत. ती श्रोती ऐकावी सावचित्त अत्यादरे करुनिया. तरी मासा माझी माघमास ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्र जाणीजे. विंध्याद्रिवासी एक व्याध मृगपक्षीघातक परमनिषिद्ध. महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेने. धनुष्यबाण घेऊन करी पारदीस चालिला दुराचारी. पाशवागुरा कक्षेशी धरी कवच लेत हरितवर्ण. करी गोंधांगुली त्राण आणि कही हाती शास्त्र सामग्री घेऊनी. काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहूकडून. शिवमंदिर शृंगारून शोभा आणिले कैलासीची. शुद्ध रजत गटवर्ण देवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वजपूर्ण रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग. अभिषेकधारा भंग विप्रधरिती रुद्रघोषे. एकटाळ मृदुंग घेऊनी सप्रेम करती शिवकीर्तन. श्रोते करटाळी वाजवून हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दशदिशा दुमदुमिल्या विशेष. लक्षदीपांचे प्रकाश जलज घोष घंटारव. शशिमुखा गर्जती भेरी त्यांचा नाद नमायंबरी. एवं चतुर्विद्यवाद्ये नाना परी भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा ठाकला हासत बोलिला विनोदे. हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन. आत दगड बाहेर पाषाण देवपण येथे कैचे. उत्तम अन्न सांडुनी व्यर्थ का करीती उपोषण. ऐसिया चेष्टा करीत तेथून कानना प्रती जातसे. लोकनामे गर्जती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालुनी शिव मंदिर घोरकांतर प्रवेशला. वाचेशी लागला तोची वेद विनोदे बोले शिव शिव शब्द. नाम प्रतापे दोष अगाध झडत सर्व चालिले. घोरांदर सेवतावन नाढळतीच जीव लागू दारुण. तो वरुणा दिग्वधूचे सदन वासरमनी प्रवेशला. निशा प्रवर्तली सबळ की ब्रह्मांड करंडा भरले काजळ. की विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला. विगत धवा जेवी कामिनी तेवी न शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिसे उड्डगनी परी पतिहीन रजनी ते. जैसा पंडित गेलिया सभेतून मूर्ख जलपती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्र किरण उड्डगने मागे झळकती. असो ऐशी निशा दाटली सुबुद्ध अवघा वेळ उपवासी निषाद. तो एक सरोवर अगाध दृष्टी देखिले शोधिता. अनेक संपत्ती सभाग्य सदनी तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी. तटी बिल्ववृक्ष गगनी शोभायमान पसरला. योगभ्रष्ट कर्मभूमीस पावती जनन. तेवी बिल्व डहाळिया गगनी होऊन भूमीस लागल्या येऊन. माझी रवी शशी किरण न दिसे त्यात तम दाटले दारुण. माझी बैसला व्याध जाऊन शरासनी शर लावून.
कानाडी ओढोनी सावज लक्षी दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत. ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत तो तेथे पद्मज हस्ते स्थापित. शिवलिंग दिव्य होते त्यावरी बिल्वदळे पडत. तेने संतोषला अमरनाथ व्याधास उपवास जागरण घडत. सायास न करिता अनायासे वाचेशी शिवनामाचा चाळा. हर हर म्हणे वेळोवेळा पापक्षय होत चालला. पूजन स्मरण सर्व घडले एक याम झाली या रजनी. तो जलपाना लागी एक हरिणी आली तेथे ते गर्भिणी. परम सुकुमार तेजस्वी व्याध तिने लक्षिला दुरून. कृतांतवत परमदारुण आकर्ण ओढिला बाण. देखोनिया हरिणी बोलतसे म्हणे महापुरुषा अन्यायाविन. कामजवरी लाविला बाण मी तव हरिणी आहे गर्भिन. वद तुवाना करावा उदरात गर्भ सूक्ष्म ज्ञान. वंदिता दोष तुझ दारुण एक रथभरी जीव वंदिता सान. एक तरी एक बस्त वधियेला शतबस्त वदिता एक. ऋषभ हत्येचे पातक शतऋषभते गोहत्या देख. घडली शास्त्र वदतसे शतगोहत्यांचे पातक पूर्ण. एक वदिता होय ब्राह्मण शतब्रह्महत्याचे पातक जाण. एक स्त्री वधिलिया शांत स्त्रियाहुनी अधिक एक गुरुहत्येचे पातक. त्याहुनी शतगुणी देख एक गर्भिणी वधिलिया. तरी अन्याय नसता ये अवसरी मज मारिसी का वनांतरी. व्याध म्हणे कुटुंब घरी उपवासी वाट पाहात. मी आजी निराहार अन्न नाहीच अनुमात्र. परिमृगी होऊनी सुंदर गोष्टी वदसी शास्त्रीच्या. मज आश्चर्य वाटते पोटी नरा ऐशा सांगसी गोष्टी. तुझ देखोनी या दृष्टी दया हृदयी उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण तुझ एवढे ज्ञान कोठून. तू विशाळ नेत्री रूपलावण्य सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी महाप्रयत्ने करुनिया. त्या माझी मी रंभा चतुर मज देखुनी भुलती सुरवर. नाना तपे आचरुनी अपार तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून बांधिले निर्जरांचे मनमीन. माझी या अंगू सुवास वेधून मुनिभ्रमर धावती. माझे गायन ऐकावया सुरंग सुधा पाणी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग स्वरूपे न मानी कोणासी. मद अंगी चढला बहुत शिवभजन टाकिले समस्त. शिवरात्र सोमवार प्रदोष व्रत शिवार्चन सांडिले म्या. सोडोनिया सुधापान करू लागले मद्यप्राशन. हिरण्य नामा दैत्य दारुण सुर सोडूनी रतले त्यासी. ऐसा लोटला काळ पार मृगयेसी गेला तो असुर. त्या दृष्टा संगे अपर्णावर भजन पूजन विसरले. मनास ऐसे वाटले पूर्ण असुर गेला मृगये लागून. इतक्यात घ्यावे शिवदर्शन म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमन गजामात परमक्षोभोनी क्षाप.
देत. तू परमपापिनी यथार्थ मृगी होई मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघी जणी त्या होतील तुझसवे हरिणी. हिरण्यसुर माझी या भजनी असा वद सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य तुम्हासीच होईल रत. एक व्याधा सवा चित्त मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा सच्चिदानंद कर्माध्यक्षा दक्षमख दलना सर्वसाक्षा उपशाप देई आम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळ उपशाप वदला पय फेन धवल. द्वादश वर्ष भरता तात्काळ पावल माझी या पदाते. मग आम्ही मृगयोनी जन्मलो ये कर्म अवनी. तरी मी गर्भिणी आहे हरिणी प्रसूत काळा समीपसे. तरी मी आपुल्या स्वस्थाळा जाऊनी सत्वर येते गर्भ ठेवूनी. मग तू सुखे घेई प्राण सत्यवचन हे माझे. ऐसी मृगी बोलली सावचित्त त्यावरी तो व्याध काय बोलत. तू गोडत बोलसी यथार्थ परिविश्वास मजन वाटे. नाना परी असत्य बोलुनी करावे शरीराचे संरक्षण. हे प्राणी मात्रास आहे ज्ञान तरी तू शपथ वदे आता. महत्पापे उच्चारुनी शपथ वदे यथार्थ पूर्ण. यावरी ते हरिणी दीनवदन वाहताना ऐकाते. ब्राह्मणकुळी उपजोनी जो न करी वेदशास्त्र ध्ययन. सत्यशौच वर्जित संध्याहीन माझे शिरी पातकते. एक वेद विक्रय करीती पूर्ण कृतघ्न परपीडक नावडे भजन. एकदानासी करीती विघ्न गुरुनिंदा श्रवण ऐक करीती. रमावर उमावरांची निंदा त्या पापाची मज होय आपदा. दान दिदले जे ब्रह्मारुंदा हिरोनी घेती माघारे. एक यती निंदा करीती एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती. नाना भ्रष्ट मार्गाचरती स्वधर्म आपला सांडोनिया. देवालया माझी जाऊनी हरिकथा पुराण श्रवणी. जे बैसती विडा घेऊनी ते कोडी होती पापिये. जे देवळात करीती श्री संभोग की श्री भ्रतारासी करीती वियोग. ते नपुसंक होनी अभाग्य उपजती या जन्मी. वर्मकर्म निंदा करीत तो जग परिभक्षक काग होत. शिष्याशी विद्या सोनी न सांगत तो पिंगळा होत निर्धारे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती त्या निमित्त गंडमाळा होती. परक्षेत्रीच्या गायी वळूनी आणि तिथे अल्पायुषी होती या जन्मी. तो राजा करी प्रजापीडन तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण. वृथा करी साधू चळन निर्वश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रतनेम करीत भ्रतारासी अवेरीत. धनधान्य सोनी वंचित त्या वागुळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या त्यागिती त्या या जन्मी बालविधवा होती. तेथेही जार कर्म करीती मग त्या होती वारंगना. ज्या भ्रतारासी निर्भित्सिती त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामीचा द्रोह करीती ते जन्मा घेती श्वानाच्या. सेवकापासून सेवा घेऊन त्यांचे न देजो वेतन. तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज बोलता जो जाऊनी एक तत्वता त्याची स्त्री दुरावे हिंडता अन्न न मिळे तया ते. जे जारण मारण करीती ते भूत प्रेत पिशाच होती. याती उपवासे पीडिती त्या ते दुष्काळ जन्मवरी. स्त्री राजस्वला होऊनी गृही वावरे जे पापिनी. पूर्वज रुधिरी पडती पत्नी त्या गृही देव पितृगण न येती. जे देवाच्या दीपाचे तेल नेती ते या जन्मी निपुत्रिक होती. ज्या रांधिता अन्न चोरोनी भक्षिती त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणास कदन्न घालुनी आपण भक्षिती षडश पक्वान्न. त्याचे गर्भ पळती गळोन आपुलिया कर्मवशे. जो माता पित्याशी शिनवीत तोये जन्मी मर्कट होत. सासू श्वशुरा शुष्णा गांजित तरी बालक न वाचे तियेचे. मृगी म्हणे व्याधा लागुनी जरी मी न ये परतोनी तरीही महत् पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार तरी घडो शिवपूजेचा अपहार. ऐसी शपथ ऐकता निर्धार व्याध शंकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई आता सत्वर येई निशा सरता. हरिणी म्हणे शिवपदासी तत्वता पुण्यवंता जाशील. उदक पान करुनी वेगी निजाश्रमा गेली ते कुरंगी. इकडे व्याध दक्षिण भागी टाकी बिल्वदळे खुडुनिया. दोन प्रहर झाली यामिनी द्वितीय पूजा शिवे मानुनी. अर्ध पाप जळाले मुळी हुनी सप्तजन्मीचे ते धवा. नामी आवड जडली पूर्ण व्याध करी शिवस्मरण. मृगी मुखे ऐकिले निरूपण सहज जागरण घडले तया. तो दुसरी हरिणी अकस्मात पातली तेथे तुषाक्रांत. व्याधे बाण ओढिता त्वरित करुणा भाकी हरिणी ते. म्हणे व्याधा ऐकते समयी मज कामानळे पिडले पाही. पतीस भोग देऊनी लवलाही परतोनी येते सत्वर. व्याध आश्चर्य करी मनात म्हणे शपथ बोलुनी जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व सर्व शास्त्रार्थ ठाऊका. वापी तडाग सरोवर जो पतित मोडी देवागर. गुरुनिंदक मद्यपानी दुराचार ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवीत समरांगणी मागे पळत. वृत्ती हरी सीमा लोटित ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी संत भक्तांसी द्वेषधरी. हरिहर चरित्र वेरी माझे शिरी ते पापे. धनधान्य असोनी पाही पती लागी शिनवी म्हणे नाही. पती सांडोनी निजे परगृही ती पापे माझी या माथा. पुत्र स्नुषा सन्मार्ग वर्तता त्यासी व्यर्थची गांजिती न पाहता. ते कुरूप होती तत्वता हिंडता भिक्षा न मिळेची. बंधू बंधू जे वैर करीती ते या जन्मी मत्स्य होती. गुरुचे उणे जे पाहती त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थांची वस्त्रे हरिती ते अतिशूद्र प्रेत वस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करीती ते घुले होती मोकाट. दासी स्वामींची सेवा न करी तिये जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी हिंसक योनी निपजेतो. श्री भ्रताराची सेवा करीत तीस जो व्यर्थची गांजीत. त्याचा गृहभंग होत जन्मांजन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रसविक्रय देता देव मद्यपी होय. जो ब्रह्मा रुद्रा अपमानित आहे तो होय ब्रह्म राक्षस.
एके उपकार केला जो नष्ट नाठवी त्याला, तो कृतज्ञ जंत झाला पूर्वकर्म जाणीजे. विप्रश्राद्धी जेऊनी श्रीभोग करी त्या दिनी, तो श्वासन सुकर योनी उपजेल निसंशये. व्यवहारी दंवात बैसोनी खोटी साक्ष देई गर्जुनी, पूर्वज नरकी पावनी पतन असत्य साक्ष देताची. दोघी स्त्रिया करुनी एकीचेच राखी जो मन, तो गोचिड होय जान सारमय शरीरी पूर्वजन्मी. कोंडी उदक त्याचा मळमूत्र निरोध देक, करिता साधू निंदा आवश्यक सत्वर दंत भग्न होती. देवालयी करी भोजन तरी ये जन्मी होय क्षीण, पृथ्वीपतीची निंदा करिता जान उदरी मदाग्नी होय पै. ग्रहण समयी करी भोजन त्यासी पित्तरोग होय दारुण, परबाळे विकी परदेशी नेऊन तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन ती उपजे वंद्या होऊन, देवालय टाकी पाडून तरी अंगभंग होय त्याचा. अपराधाविन स्त्रीसी गांजित आहे त्याचे ये जन्मी एक अंग जाय. ब्राह्मणाचे अन्न भरिती पापिये त्याचा वंश नवाडे कधी. गुरुसंत माता पिता त्यासी जो होय निर्भित्सिता, तरी वाचा जाय तत्वता अडखळे बोलत क्षणाक्षणा. जो ब्राह्मणासी दंड मारी त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी. जो संतासी वादविवाद करी दीर्घदंत होती त्याचे. देवद्वारीचे तरुवर अश्वत्थादी वृक्ष साचार, तोडिता पांगुळ होय निर्धार भिक्षा न मिळे हिंडता. जो सूतक अन्न भक्षित त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्ष छाया मोडिता तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणासी आशा लावणी चाळवी नेदी कदादान, तो ये जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्रदोष करीत आणि दारिद्र्याचे लग्न मोडित, तरी श्रीस सल राहे पोटात वंद्या निश्चित संसारी. जेने ब्राह्मण बांधिले निघ्न होऊन त्यासी सांडसे ताडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन बधीर होय जन्मोजन्मी. जो पिढी माता पितयांस त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकास भजे निंदा सर्व देवास तरी एकाची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी त्यासी मिळे कर्कशा नारी. ऋषभ वंदिता निर्धारी शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणे विन पशु मारित तरी मुक्याचा प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेसी भोगू इच्छित तरी कुरूपनानी कर्कशा मिळे. जो पारदी बहु जीव संवारी तो फेंपरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी जो उपजंताची मृत्यू पावे. नित्यात्वा रविवारी मुते रवी समोर त्याचे बाळपणी दंत भग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुदती निर्धात त्यास आसता निपुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागुनी मी सत्वर येते पतीस भोग देऊनी. नये तरी ही पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोतपय. व्याध मनात शंकोनी म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान.
सत्वर येई गृहास जाऊन सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुनी वेगी आश्रमा गेली ते कुरंगी. तो मृगराज तेच प्रसंगी जलपानार्थ पातला. व्याधे ओढिला बाण तो मृग बोले दीन वदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण त्यासी पुसन येतो मी. शपथ ऐक त्वरित कीर्तन करीत प्रेमळ भक्त. तो कथा रंग मोडिता निर्वश होत ते पाप सत्य मम माथा. ब्रह्मकर्म वेदोक्त शूद्र निजांगे आचरत. तो अधम नरकी पडत परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्न करी वाटपाडी वस्त्र द्रव्यहरी. तरी सर्वांगी व्रण घोरी नरकी पडे कल्पपर्यंत. शस्त्रकोशी नाही प्रमाण कुट कविता करी शूद्र लक्षुन. हरिती ब्राह्मणाचा मान तरी संतान तयांचे न वाढे. हरिदिन शिवदिनी उपोषण विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण. तरी हस्तपादक्षीण होती त्याचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फोडिती एक भगवंता वक्त विघ्न करती. एक शिव महिमा उच्छेदिती नरकी होती कीटकते. मातृदोही त्यासी व्याधी भरे पितृदोही पिशाच विचरे. गुरुद्रोही तत्काळ मरे भूतप्रेतगणी विचरे तो. विप्र आहार बहुत जेविती त्यासी जो हाशे दुर्मती. त्याचे मुखी आरोचक रोग निश्चिती न सोडती जन्मवरी. एक गोविक्रिय करीती एक कन्या विक्रिय आर्जिती. ते नरमार्जार मस्त होती बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भागिनी अभिलाक्षी कामदृष्टी न्याहाळी. पतिव्रतेसी प्रेमळ रोग होय त्यासी की खंडा गुह्यात. दाटत प्रसादभंग लिंगभंग करी देवांची उपकरणे अलंकार चोरी. देव प्रतिष्ठा वेरी पंडू रोग होय तेथे. एक मित्रदोह विश्वासघात करीती मातृपितृहत्या गुरुसी संकटी पाडिती. ब्रह्मावद गोवदन वारिती अंगी सामर्थ्य असोनिया. ब्राह्मण बैसोनी बाहेरी उत्तमान्न जेविती गृहांतरी. सोयऱ्यांची प्रार्थना करी संग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती एक ब्राह्मणांची सदने जाळीती. एक दिनासी मार्गी नागविती एक संतांचा करीती अपमान. एक करीती गुरुचरण एक म्हणती पाहो याचे लक्षण. नाना दोष आरोपिती अज्ञान त्याचे संतान न वाढे. जो सदा पितृद्वेष करी जो ब्रह्मवृंदासी अवेरी. शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी तरी पितृवीर्य नव्हे तो. शिवकीर्तनी नव्हे सादर तरी कर्णमूळ रोग निर्धार. न सत्याच्या गोष्टी जल्पे अपार तो दुर्धर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण तेथे शयन करिता सर्प होय दारुण. एक अतिवादळ छळक जाण तो पिशाच योनी पावती. एका देवार्चनी वीट येत ब्राह्मण पूजावया कंटाळत. तीर्थप्रसाद वेरीत त्याच्या खुंडतुई अंगशिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार मम मस्तकी होईल परमभार. मग पारधी म्हणे सत्वर जाई स्वस्थाना मृगवया. व्याध शिवनामे गरजे ते क्षणी कंठ सद्गदित अश्रुनयनी. मागोती बिल्वदळे खुडोनी शिवावरी टाकीतसे. चौप्रहारांच्या पूजाचारी संपूर्ण झाल्या शिवजागरी. सप्तजन्मीचे पापे निर्धाळी मुळी उनी भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित सुपर्णाग्रज उदय पावत. आरक्तवर्ण शोभा दिसत तेची कुंकुम प्राचीचे. तव तिसरी मृगी आली अकस्मात व्याध देखिला कृतांतवंत. म्हणे मारू नको मज यथार्थ बाळासी स्तन देऊन येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित म्हणे ही काय बोलले शास्त्रार्थ.
तो ऐकावया मनात शपथ करुनी जायतू. यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक, जो तृणदाहक ग्रामदाहक, ग्रोबानाचे कोडी उदक, क्षयरोग त्यासी नय सोडी. ब्राह्मणाची सदने हरिती देख, त्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंक. मातृपुत्रा विगडती एक, स्त्री पुरुषा विगड पाखिडिती. देव ब्राह्मण देखोनी खालती न करीती कदामान. निंदिती बोलती कठोर वचन, यमकर चरण छेदितयांचे. परवस्तू चोरावया देख, अखंड लाविला असे रोख. साधू सन्माने मानी दुःख, त्यास नेत्ररोग तिळका न सोडिती. पुस्तक चोर ते मुके होती, रत्नचोरांचे नेत्र जाती. अत्यंत गर्वी ते महिष होती, पारधी निश्चित शयन पक्षी. भक्तांची जो निंदा करीत, त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत. जो माता पितयांसी ताडीत, लुला होत या लागी. जो अत्यंत कृपण धननवेची अनुप्रमाण. जो महाभुजंग होऊन दुसदुषित बैस तेथे. भिक्षेशी यतीश्वर आला, तो जेने रिता दवडिला. शिव त्यावरी जान कोपला, संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी, उठवणी घातला बाहेरी. त्याहुनी दुराचारी दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्माधर्म ऐकोनी पारधी सद्गद बोले वचन. स्वस्थळा जाई जलपान करोनी, बाळासी स्तन देऊन येई. ऐसे ऐकोनी मृगी लवलाया, गेली जलप्राशन करोनिया. बाळे स्तनी लावूनिया तृप्त केली तियेने. वडील झाली प्रसूत, दुसरी पतीची कामना पुरवीत. मृगराज म्हणे आता त्वरित जाऊ चला व्याधापासी. मृगे पाडसासहित सर्वही व्याधापासी आली लवलाही. मृग म्हणे त्या समयी आधी मजवदी पारधिया. मृगी म्हणे हा नवे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणती त्रिशुद्धी, आम्हासी वदी पारधिया. त्यासी वचने ऐकता त्या क्षणी व्याध सद्गद झाला मनी. अश्रुधारा लोटल्या नयनी, लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्यजिने माझे झाले, तुमचे नि मुखे निरूपण ऐकिले. बहुता जन्मीचे पाप जळाले, पावन केले शरीरी. माता पिता गुरुदेव तुम्हीच आता माझे सर्व. कैचा संसार मिथ्या वाव, पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करुण, आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुजा व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत तयांचे तेज, दिकचक्रा माझी न समाये. दिव्यवाद्ये वाजविती किन्नर, आलाप करीती विद्याधर. दिव्य सुमनांचे संभार, सुरगण स्वये वर्षती. मृगे पावली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे जय जय शिव हर हर, तो शरीर भाव पालटला. पारिसी झगडता लोय होय सुवर्ण, तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थना, दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर, तीही विमानी आरुडली समग्न. व्याधाची स्तुती वारंवार करीती सुरगण सर्वही. व्याधनेला शिवपदाप्रती, तारा मंडळी मृगे राहती. अद्यापि गगनी झळकती, जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदयरत्नखानी, रसभरित बोलिला लिंगपुराणी. ते सज्जन ऐकोत दिन रजनी, ब्रह्मानंदे करुनिया. धन्य ते शिवरात्री व्रत, श्रवणे पातक दग्ध होत.
जे हे पठन करीती सावचित्त धन्य पुण्यवंत नरतेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य प्राशन करतो शिवलीलामृत. निंदक असुर कृतकी बहुत त्यास प्राप्त कैचे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद तयाचे पदकल्लार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षटपदरुंजी घालित शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्खंड परिसोत सज्जन खंड द्वितीयोध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु.